जय शिवराय. अबू मुझफ्फर महिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर. आपल्या वयाच्या सुमारे 50 वर्षे Mughal बादशाह म्हणून औरंगजेबाची कारकीर्द होती. औरंगजेब हा छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा वयाने 12 वर्षाने मोठा होता आणि महाराजांपेक्षा त्याला 27 वर्षे अधिक आयुष्य देखील लाभलं होतं. पण औरंगजेबाला त्याच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये मराठ्यांवरती विजय मिळवता आला नाही आणि ज्यावेळी औरंगजेबाचा मृत्यू जवळ आला त्यावेळी त्याला त्याने केलेल्या चुकांची जाणीव व्हायला लागली आणि त्याने आपल्या मृत्यूपत्रात आपल्या मुलांना काही सल्ले आणि सूचना दिल्या. अशा 12 आज्ञाच्या सूचनांचं एक मृत्यूपत्र इतिहासकार जगुनाथ सरकार यांनी त्यांच्या औरंगजेबाच्या चरित्रात फारसीमधून इंग्रजीत भाषांतरित केलं आहे. त्यांनी महाराजांच्याबद्दल काय लिहून ठेवलंय हे पाहण्यासाठी औरंगजेबाचं मृत्यूपत्र आपण थोडक्यात बघूया. आपल्या आयुष्याची शेवटची सुमारे 26 ते 27 वर्षे औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांना संपवण्यात खर्ची घातली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, त्याचबरोबर असंख्य मराठे मावळ्यांनी औरंगजेबाचं हे स्वप्न कधी साकार होऊ दिलं नाही. उलट त्याच्याच सैन्यांच्या छावण्यावर हल्ले करून मोगलांना सळो की पळो करून सोडले आणि संपूर्ण हिंदुस्थानाचा बादशाह म्हणून घेणाऱ्या त्या औरंगजेबाचा शेवट हा अतिशय हास्यास्पद होऊ लागला. 20 जानेवारी 1706 रोजी अखेर औरंगजेबाने अहमदनगरमध्ये माघार घेतली. आता आपलं मरण जवळ आलंय हे त्याच्या लक्षात आलं. त्याच्या आयुष्यात त्याच्याकडून झालेली सर्वात मोठी चूक त्याला सुधारायची होती. त्यासाठी तो मराठ्यांशी झगडत होता, पण अखेरपर्यंत त्याला मराठ्यांच्या संपवण्यात यश आलं नाही. 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. मरणाच्या अगोदरचे औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते, आजमा फसाद बक, म्हणजेच माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी वाढेल. याची जाणीव औरंगजेबाला झाली होती, म्हणून त्याने आपल्या मुलांसाठी लिहिलेले मृत्यूपत्रात असे लिहून ठेवले की ही अंधाधुंदी टाळायची असेल तर मी सुचवल्याप्रमाणे Mughal साम्राज्याचे विभाजन करा. औरंगजेबाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचं मत समजून घेण्यासाठी त्याचं हे मृत्यूपत्र समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्या या मृत्यूपत्रात त्याने 12 मुद्दे मांडले आहेत. पहिला मुद्दा, औरंगजेब म्हणतो, पापामध्ये बुडून गेलेल्या माझ्या वतीने पापाची निष्कृती म्हणून हसनच्या कबरीवर माझ्या वतीने चादर टाका आणि हे काम माझ्या मुलगा आझम याच्या हातून व्हावे. दुसरा मुद्दा, औरंगजेब म्हणतो, मी ज्या टोप्या शिवल्या आहेत त्याचे 4 रुपये 2 आणे आले आहेत, ते माझ्या कफनावर खर्च करावे. कुराणच्या ज्या हस्तलिखित प्रती विकून आलेले 305 रुपये माझ्या मरणानंतर फकीरांमध्ये वाटून टाकावे. तिसरा मुद्दा लिहिताना औरंगजेब म्हणतो, यानंतर उरल्या सुरल्या काही वस्तू असतील तर त्या राजपुत्र आझम किंवा त्याच्या प्रतिनिधीकडून घेण्यात याव्या. चौथा मुद्दा, औरंगजेब म्हणतो, सन्मार्ग सोडून भटकणाऱ्या प्राण्याला बोडक्या डोक्याने पुरण्यात यावे, कारण अत्यंत पापी माणसाला बोडक्या डोक्याने अल्लासमोर नेल्यास अल्ला त्याला क्षमा करतो. पाचव्या मुद्द्यामध्ये औरंगजेब म्हणतो, शवपेटीला माझ्या कफनावर गाजी म्हणून ज्ञात असणाऱ्या जाडा बरडा पांढरा कपडा टाकावा, त्यावर छत्र धरू नये आणि प्रेतयात्रा वाजत गाजत काढू नये.
सहाव्या मुद्द्यामध्ये औरंगजेब म्हणतो, माझ्यानंतर येणाऱ्या माझ्या वारसाने दक्षिणेतील सेवकांना सहृदय अंतकरणाने वागवावे, त्यांना उदार अंतकरणाने क्षमा करण्यात यावी. सातव्या मुद्द्यामध्ये औरंगजेब लिहितो, मुत्सदी या नात्याने पर्शियन लोकांची योग्यता अगदी थोर आहे. ते अतिशय लढाऊ लोक आहेत. त्यांची मनधरणी करून त्यांच्याबरोबर काम करणे भाग आहे. आठव्या मुद्द्यामध्ये औरंगजेब म्हणतो, तुराणी लोक हे प्रारंभापासून सैनिक राहिलेले आहेत. लढाईमध्ये ते वाकबगार आहेत. तुराणी लोकांना शक्य तेवढ्या सवलती देण्यात याव्यात. नवव्या मुद्द्यामध्ये औरंगजेब लिहितो, बाराचे सय्यद लोक कुराणात सांगितल्याप्रमाणे आशीर्वाद देण्यास योग्य आहेत, पण तुम्ही त्यांना सत्तेत हस्तगत केल्यास ते राजपद घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यापासून सावध राहावे. 10व्या मुद्द्यामध्ये औरंगजेब म्हणतो, राजाने सतत फिरत राहिले पाहिजे. त्याने कोणत्याही एका ठिकाणी स्थिर राहू नये, कारण त्याच्यामुळे त्याला आराम मिळेल, पण त्याच्यावर हजारो संकट येऊन कोसळतील. 11व्या मुद्द्यामध्ये औरंगजेब म्हणतो, तुमच्या मुलावर थोडासा देखील विश्वास ठेवू नका. आपल्या जीवनात त्यांना जास्त जवळीक करून देऊ नका, कारण शहाजहानने दाराशिकोहला इतकी जवळीक करून दिली नसती तर पुढचा अनर्थकारक इतिहास घडला नसता. पुढचा 12वा महत्त्वाचा मुद्दा लिहिताना औरंगजेब म्हणतो, राज्यातील सगळी खडानखडा माहिती समजणे हा राज्याचा प्रमुख आधार समजला जातो. एक क्षणभर जरी बेसावधपणा असला तरी वर्षानुवर्षे केलेली कार्य वाया जाण्याचा प्रसंग येतो. माझ्या निष्काळजीपणामुळे छत्रपती शिवाजी महाराज माझ्या नजरकैदेतून पळाले आणि परिणामी माझ्या जीवनाचा अखेरपर्यंत मला मराठ्यांशी जीवनमरणाचा संघर्ष करावा लागतोय. औरंगजेब म्हणतो, मी तुम्हाला 12 सूचना दिल्या आहेत आणि 12 हा शुभ आकडा मानला जातो. तुम्ही जर यापासून धडा घ्याल तर तुमच्या शहाणपणाचे कौतुक, जर तुम्ही याकडे दुर्लक्ष कराल तर ते तुमचे दुर्दैव. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याच्या कैदेतून सुटका झाली इसवी सन 1666 साली आणि ही गोष्ट औरंगजेबाला आपला मृत्यू समीप आल्यावर 1707 साली आठवते. याचे कारण म्हणजे 40 वर्षापूर्वी महाराजांनी त्याच्या हातावर तुरे दिले. यानंतर मराठ्यांनी मोगलांना सळो की पळे करून सोडले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील मराठे न डगमगता औरंगजेबाच्या समोर उभे राहिले आणि औरंगजेबाच्या डोळ्यांसमोर औरंगजेबाचे गुजरात, माळवा, कर्नाटक या भागामध्ये मुघलावर मोठ्या प्रमाणात हल्ले करण्यात आले. औरंगजेब मरताना जे म्हणतोय आजमा फसाद बक, याचा अर्थ माझ्या नंतर गोंधळ होणार आहे आणि त्याला हे माहीत आहे की हा गोंधळ करणारे देखील मराठेच असणार आहेत. औरंगजेबाच्या कैदेतून ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांनी जे करून दाखवलं, जो इतिहास घडवला, तो इतिहास औरंगजेबाला टाळता आला असता. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपल्या मृत्यूपत्रात काय लिहून ठेवलंय हे सांगण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.